Namaskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मटार फ्लावर बटाटा मिक्स भाजी. चमचमीत आणि चटपटीत तर होतेच, शिवाय रोजच्याच मसाल्यात कमीत कमी वेळेत आणि कशासोबतही खाऊ शकतो. चपातीसोबत, पुरीसोबत, पराठ्यासोबत, अगदी भातासोबतसुद्धा सोप्या पद्धतीने बनवायला भाजी सुरुवात करूया. तर मिक्स भाजीसाठी इथे मी टोमॅटो, फ्लावर, मटार, कोथिंबीर, बटाटा, कढीपत्ता सर्व एका टोपलीत काढून घेतले. हिवाळ्यामध्ये भाज्याही स्वस्त असतात, शिवाय मस्त ताज्या फ्रेश हिरव्यागार अशा, म्हणून हव्या तेवढ्या भाज्यांची मस्त अशी मिक्स भाजी होते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून एखाद भाजी घेऊ शकता. तर सुरुवातीला आपण मटार सोलून घेऊयात. इथे जवळपास हा मटार पाव किलो एवढा आहे, पण सोलून हा 130 ग्रॅम म्हणजे अर्धा पाव एवढा असेल किंवा त्यापेक्षा थोडासा कमी अधिक. वाटीच्या प्रमाणात म्हणाल तर एक वाटी एवढा असेल. त्यानंतर आता फ्लावरसुद्धा आपण निवडून घेऊयात. फ्लावरमध्ये थोडेफार किडे वगैरे असतात, तर असे मी मोठे मोठेच फुलं घेणार आहे. तर फ्लावरसुद्धा अर्धा किलो एवढा आहे, निवडून हा पाव किलो एवढा असेल. आता फ्लावर एका भांड्यात घालून घेतला. फ्लावरची अशी मोठे मोठे तुरे आणि अशी फुलं फुलंच निवडून घेतलेत. त्यानंतर थोडंसं मीठ घातलं आणि यात 2 ग्लास एवढे गरम पाणी घालून आता यावर झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनटं असेच राहू देऊयात. आपण पुढची तयारी करूयात. तर इथे आपण कांदा चिरून घेऊयात. जुना कांदा असेल तर साल काढून त्याचं फार काळं असं निघतं. सर्व कचरा मी असा एका भांड्यातच काढून घेते सुरुवातीला आणि मग नंतर पटकन तो टाकता येतो डस्टबिनमध्ये. तर आता कांद्याचा जो हा कडक भाग असतो तो असा चाकूच्या मदतीने काढून घेतला. त्यानंतर जमेल तेवढा, शक्य होईल तेवढा बारीक कांदा चिरून घ्यायचा या भाजीसाठी. तर इथे बारीक असा कांदा चिरून घेतला मी. एक मोठा कांदा बारीक असा चिरलेला घेतला. त्यानंतर 2 मध्यम आकाराची बटाट्याची साल काढून घेतले, धुवून घेतले होते, पुसून घेतलेत आणि बटाट्याच्या अशा मी मोठ्याच फोडी केल्या होत्या. लहान मोठ्या फोडींमध्ये बटाटा चिरून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर टोमॅटोसुद्धा अशा मोठ्या फोडींमध्ये चिरून घेतला. आता अर्धा इंच आलं खलबत्त्यात टाकून ठेचून घेऊयात आणि सोबतच घेऊयात एक 9 ते 10 लसण पाकळ्या. अशी ताजे ताजे आले लसूण ठेचून घेतले की भाजीही छान होते आणि सुगंधही मस्त येतो. त्यानंतर आता आपण टोमॅटोच्या फोडी मिक्सरच्या भांड्यात घालून घेतल्या आणि आता याची पेस्ट करून घेऊयात. शक्य होईल तेवढी टोमॅटोची बारीक अशी प्युरी करायची, चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची, म्हणून थोड्याशा जाडसरच फोडी ठेवल्या होत्या. आता आपण एक 10 मिनटं ही फ्लावर गरम पाण्यात ठेवली होती, म्हणजे यातील किडे वगैरे असतील तेही निघून जातात मिठाच्या पाण्याने. धुवून घेतलेत आणि सर्व भाज्या एका चाळणीमध्ये पाणी निथळायला ठेवलं. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात मोठे 2 ते 2.5 चमचा एवढे तेल घातले. तेल थोडेसे सुरुवातीला जास्तच घालायचे. आपण ही फ्लावर तळून घेणार आहोत. यात फ्लावर घालून मध्यम ते मंद आचेवर मस्त अशी ही लालसर होईपर्यंत एकसारखी ही तळून घ्यायची आहे. चांगली तेलात परतवून परतवून घ्यायची. आता थोडेसे डाग पडले आहेत, हे पहा.
आणि मस्त अशी परतवल्यानंतर आता काढून घेऊयात. तेल असं कढाईमध्येच असं निथरून घ्यायचं आणि मग नंतर सर्व फ्लावर मी काढून घेतली. आता त्याच तेलात घालूयात बटाटे आणि बटाटेसुद्धा मस्त असे रंग बदलेपर्यंत परतवून परतवून घेऊयात. बटाटेसुद्धा वरून असे मस्त खरपूस झाले आहेत, काढून घेऊयात. आणि याच तेलात घालूया आता एक पाव चमचा एवढी मोहरी. मोहरी चांगली फुटल्यानंतर अर्धा चमचा जिरे, जिरेही चांगले तळतळू द्यायचे. त्यानंतर पाव चमचा हिंग, त्याचबरोबर एक तमालपत्र, एक लाल अख्खी सुकी मिरची, बारीक चिरून घेतलेला कांदा, एक कढीपत्त्याची फांदी आणि मस्त अशी चरचरीत फोडणी परतवून परतवून घेऊयात. आता यात घालूया एक चमचा एवढे ठेचलेले आले लसूण. फक्त लसूण असेल तर तुम्ही कांद्याआधी घालू शकता, म्हणजे जिरे मोहरीच्या फोडणीतच लसूण पेस्टसुद्धा घालू शकता. आपण इथे आलेही घातले आहे म्हणून कांद्यानंतर घालायचे, नाहीतर कढईला फार चिकटून बसतं. तर मस्त अशी चरचरीत फोडणी झाल्यावर यात मी टोमॅटोची पेस्ट घालून घेतली आणि पेस्टसुद्धा मस्त अशी परतवून घेऊयात. टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत टोमॅटो प्युरीसुद्धा चांगली परतवून घेतली. आता पाव चमचा हळद घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि तेल सुटेपर्यंत हे चांगलं परतवून परतवून घेऊयात. फोडणी चांगली चरचरीत आणि खमंग झाली की भाजीला टेस्टही छान येते, म्हणून चांगली परतवून घ्यायची. आणि आता यात मटार घालून घेतले. मटारसुद्धा चांगले मिक्स करून घेऊयात. आपण सर्व भाज्या तळल्या आहेत, मटार तळला नव्हता म्हणून आता यावर थोडंसं मीठ घालूयात, मिक्स करून घेऊयात. म्हणजे मीठही मस्त मटारमध्ये मुरेल आणि वाटाण्याचा रंगही हिरवागार राहतो. भाज्या तळून घेतल्यामुळे मटार तळला नाही म्हणून यावर झाकण ठेवून 2 मिनिटाची वाफ काढून घेऊयात, म्हणजे मटारही मस्त 50 ते 60% एवढा शिजेल. तर हे पहा, मस्त असा 50% एवढा मटार परतल्या गेला आहे तेलातच फोडणीमध्ये. एकदा मिक्स करून घेऊयात आणि आता यात घालूया तळून घेतलेल्या भाज्या आणि पुन्हा एकदा मोठ्या आचेवर हे मिक्स करून घेऊयात. चांगल्या या फोडणीमध्ये पुन्हा या मिक्स भाज्या परतवून परतवून घेऊयात. चांगलं परतल्यानंतर आता यात घालूया काही पावडर मसाले. 1 चमचा एवढे लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, त्याचबरोबर 1 चमचा एवढे गरम मसाला आणि आताच घालूया चवीनुसार मीठ. आपण पाव चमचा मीठ वाटाण्यातही घातलं होतं म्हणून अगदी अंदाजाने आणि बेताने मीठ वापरा. चवीनुसार मीठ घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा हे पावडर मसाले सर्व मिक्स करून घेऊयात. पावडर मसाल्याचं प्रमाण थोडंफार कमी अधिक तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता पुन्हा मिक्स झाल्यानंतर आता यात घालूया आपण थोडंसं पाणी. ज्या भांड्यात आपण टोमॅटो प्युरी करून घेतली होती मिक्सरच्या भांड्यात, त्याच भांड्यात मी अगदी पाववाटी एवढं पाणी घेतलं आणि ते यात ॲड केलं. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात किंवा थोडासा पाण्याचा शिंपडाही घालू शकतात, म्हणजे भाज्या मऊसूत आतपर्यंत शिजतील. मिक्स केल्यानंतर आता वरून थोडीशी कोथिंबीर घालूयात भाजीमध्ये, मिक्स करून घेऊयात आणि मंद आच करून एक 4 ते 5 मिनिटाची वाफ काढून घेऊयात.
झाकण ठेवून एक 5 मिनिटाची वाफ काढून घेतल्यानंतर आता भाजी पुन्हा एकदा हलवून घेऊयात. गॅस मी मंद आचेवरच ठेवला आहे अजूनसुद्धा आणि भाज्याही मस्त अशा शिजल्या आहेत, सुटसुटीत अशा भाज्या झाल्या आहेत. वरून आता भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गॅस बंद करून गरमागरम आपली मिक्स भाजी तयार आहे. या भाजीसोबत आपण पराठे, चपाती, भातासोबत ही खाऊ शकतो किंवा पुरीसोबतसुद्धा. तर मी इथे पराठे बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे गव्हाची कणिक घेतली, त्यात चवीनुसार मीठ घातले आणि यात घालूया अगदी थोडासा पाव चमचा एवढा ओवा हातावर चुरून आणि यात मिक्स करून घेऊया. अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे कणकेसारखं न मळता, म्हणजे नेहमीच्या चपातीसारखं कणिक न मळता एकदम थोडंसं त्यापेक्षा घट्टसर ही कणिक भिजवायची आहे. हे पहा, चपातीच्या कणकेपेक्षा थोडीशी घट्टसर ही कणिक पराठ्याची भिजवून घ्यायची आहे. तर इथे मी जास्त वेळ तिंबत नाही बसणार. ही कणिक मी आधीच भिजवून ठेवली होती, पण तुम्हाला दाखवण्यासाठी पुन्हा यात रिपीट केलं. भाज्या साफ करून झाल्यानंतर मी ही कणिक तिंबून घेतली होती, म्हणून एक 20 मिनटं, 15 ते 20 मिनटं ही कणिक चांगली मुरली. आता पुन्हा एकदा तिंबून घेतल्यानंतर लिंबाच्या आकारापेक्षा थोडासा मोठा गोळा घेतला आणि मस्त गोलसर हा लाटून घ्यायचा. म्हणून कणिक थोडीशी घट्टसरच भिजवायची पराठ्यासाठी. आणि आता यावर थोडंसं लाटल्यानंतर तेल लावून घेऊयात आणि यावरच थोडीशी कणिक भुरभुरून आणि मग नंतर फोल्ड करून घेऊयात. 4 घडीची चपाती करतो तशीच घडी करून घ्यायची. पुन्हा दुसऱ्या घडीलाही तेल आणि वरून पीठ लावून घ्यायची, कणिक भुरभुरायची. ज्या मोकळ्या बाजू आहेत पराठ्याच्या त्या अशा प्रेस करून घेतल्या, पिठात घोळून घेतला आणि आता लाटून घेऊयात. त्रिकोण आकारात मी पराठा बनवणार आहे म्हणून त्रिकोण आकारातच लाटून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोल चौकोन आकारात लाटून घेऊ शकता. तर पराठा थोडासा जाडसरच ठेवला आहे मी. मस्त असे याचे पदर निघतात, एकन एक पूळ मोकळा होतो म्हणून मस्त पराठा लाटून घेतला. आता तव्यावर तेल, तूप किंवा बटरही तुम्ही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आता तव्यावर मी थोडंसं तेल घालून घेतलं. मध्यम आचेवर तवा आधीच गरम करून घेतला होता. आता यावर पराठा घालूयात आणि पराठ्याला थोडेसे वरून बबल आले की आता पलटवून घेऊयात. मस्त असा रंग आला आहे पराठ्याला. एका बाजूने दुसऱ्या बाजूने मस्त तेल लावून घेऊयात आणि तेलाने मस्त असा पराठा भाजून घेऊयात. नवशिके असाल तर तुम्ही मात्र हाताने ना पराठा भाजता उलथाण्याने भाजून घ्या आणि दोघंही बाजूने उलथाण्याने असा भाजून मस्त असा खरपूस रंग होईपर्यंत टम्म असा पराठा फुगतो. हे पहा, तेल, तूप किंवा बटर लावून मस्त असा पराठा खरपूस होईपर्यंत भाजून घ्या चांगला. थोडासा जाडसर असतो म्हणून डाग पडेपर्यंत मस्त असा हा पराठा भाजायचा. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता मस्त अशा पराठ्याचा एकन एक पदर मोकळा झाला आहे, मऊसूत आणि मस्त असा हा पराठा झाला आहे. याच पद्धतीने सर्व पराठे बनवून घेतले. आता गरमागरम प्लेट सर्व करूयात.
मस्त अशी चमचमीत मिक्स फ्लावर मटार बटाट्याची भाजी आपली तयार आहे. अवघ्या 10 ते 15 मिनिटात ही भाजी होते. आपण जर रात्रीच भाज्या साफ करून ठेवल्या तर 15 मिनिटात ही भाजी पटकन तयार होते आणि सोबत पराठेसुद्धा फार छान लागतात या भाजीसोबत किंवा पुरीसोबतही खाऊ शकता, चपातीसोबतही मस्तच लागते. तुम्ही पराठाही पाहू शकता, पराठ्याचा एकन एक पदर असा मोकळा झाला आहे आणि टम्म असे हे पराठे फुगतात. या भाजीत तुम्हाला लाल अख्खी सुकी मिरची, तमालपत्र जर नसेल आवडत, नाही घातलं तरीही ही भाजी छानच होते. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.